असणार तर ग्लास देणार. असा एक शिपाई मला बघायला मिळाला की तो आमच्या घरातच होता एक शिपाई. तो आहे ना आईला मदत करताना काय करायचं, मध्ये एक पातेलं काढलं आणि दुसरं पातेलं ठेवायच्या मधल्या काळात तो पाणी गरम पाणी करायला ठेवायचा आणि ते नंतर काय करायचं, ते पकडीने उघडून ते पाणी ओतून द्यायचं. तर म्हणते असं का नाही, तो जाळ वाया गेलेलं मला अजिबात आवडत नाही म्हणलं. काय अद्भुत लोक आहे आणि अशी मिनटा मिनटाला लोक सापडतात. एक मोठा साहेब होता, त्याच्याकडे शिपाई, म्हणजे एक तर तो साहेब कधी देवांना वगैरे जायचा नाही, लोकल ते एकदाच गेला बायकोला घेऊन. तिकडं गेल्यावर प्रभावतीच्या तिथं त्याने काय केलं, त्याने सांगितलं पेढे घे रे आपल्याला. तर दोनशे रुपयापासून हजार रुपयापर्यंत पेढे होते. तर त्याने बरोबर ड्रायव्हरनी काय आठ हजार रुपयाचे पेढे घेतले आणि म्हणलं आमचे साहेब कधी नाही ते बाईसाहेबाबरोबर आलेले आहेत, हे असे चांगले पेढे तू द्यायला पाहिजे हजार रुपयाचे, बरं का. ते घेतले. हाच शिपाई मला दुसऱ्या ड्रायव्हर दुसऱ्या दिवशी गप्पा मारताना दिसला ड्रायव्हर लोकांच्यात, काल साहेबाला आठशे रुपयाचा फाळ लावला म्हणला मी. आता आता हे जर आपल्याला कानावर येत असेल तर ते लिहायला नको का, असं माझं म्हणणं की हे राग येणाऱ्या साहेबाला हे कधी कळेल, मला नाही वाटत ते पन्नास वर्ष कळेल त्याला. आणि हे जसं तोंडी माणसं आहेत विचित्र प्रकारची, तशीच प्रत्यक्षात जगणारी माणसं आहेत आणि बिहेवियर वाईज पण आहे. एवढा मोठा आपण कायद्याचं विश्व तर मी सतत मी सतत अभ्यासत आलो. शेतीचा कायदा आणि माणूस याची सांगड घालायचा प्रयत्न मी जवळजवळ पस्तीस वर्ष करतोय. आणि मला अद्भुत वाटायला लागलं की एकच खरे जमिनीचं खरेदी खत आठ लोकांना करणारी माणसं आहेत, तर ही कुठल्या कायद्यात लिहिलेलं असेल, असा शोध सुरू झाला. आणि बघता बघता आता वीस पुस्तकं होऊन सुद्धा मला असं वाटतंय की जमिनीचा हा विषय काही संपू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. कारण एवढी ग्रेट माणसं आहे. मला यशोदामध्ये सर एक फॉरेनर भेटला, त्याला मी माझं इंग्रजी पुस्तक दिलं लँडचं. तो मला म्हटला मी लँडबद्दल फार ऐकून आहे. म्हटलं काय ऐकलंय? नाही, इथला माणूस चार गुंठ्याचा प्लॉट तिघांना भेटून बारा एक बारा गुंठे जमीन कशी तयार करतो याचा मला अभ्यास करायचा आहे. मी त्याला म्हणलं हे आमचं ट्रेड सिक्रेट आहे, आम्ही तुमच्याकडे यायचं, चाळीस लाख रुपये तुम्हाला कारण नसताना ट्युशन फी भरायची, तुम्ही आम्हाला एम बी ए डिग्री देणार, तुम्ही आमच्याकडे या.
दोन वर्षाचा डिप्लोमा केला तर आम्ही बांध कोरायला शिकवतो. आणि जर पी एच डीला ॲडमिशन घेतलं तर मग म्हाताऱ्या मा आजीचा मेल्यानंतर अंगठा कसा घालायचा त्याचं आम्ही ट्रेनिंग देतो. आणि जर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट कोर्स केला तर सिक्रेटली हे वारीला जाता जाता जन्मठेपेच्या केसमध्ये पुढची तारीख द्यावी हा अर्ज कसा द्यायचा याचं ट्रेनिंग आम्ही देऊ. फार इंटरेस्टिंग आहे. आणि ही जिवंत माणसं म्हणजे हा सगळा मनोव्यापार करतोय कोण तयार? मला तर स्पष्ट मत आहे की जेवढी माणसं शिकलेली आहेत त्यांना विकून शंभर वेळा खाणारी माणसं बाहेर आहे. साधी साधी दिसणारी माणसं सुद्धा तुम्हाला कधी टांग मारतील हे सांगता येणार नाही. ग्रामीण भागातल्या माणसाचा अ र फ ट हे अक्षरं सुद्धा बहुतेक तुम्हाला परत दहा पी एच डी करायला लावेल एवढा विचित्र परिस्थिती आहे. आणि ह्याची सुरुवात त्यामुळे माझी एका मजेशीर केसने झाली. शहाऐंशी वर्ष चाललेली एक केस मी एक्क्याण्णव साली चालवली. जमीन होती शेहेचाळीस गुंठे. कागल तालुक्यातल्या माद्याळ नावाच्या गावातली ही केस. मला सारखं आश्चर्य वाटायचं की पंधराशे पानाच्या पाच फाईल होत्या आणि मला काही काम नाही म्हणून मी ते वाचलं. त्याच्या साडेबाराशे पानं जवळजवळ पुढची तारीख द्यावी एवढाच अर्ज होता, बाकी काहीच नव्हतं त्यात. तर त्यातल्या त्या दोन्ही शेतकरी ओरिजिनल मेले होते आणि त्यांची साठ वर्षाचा आणि एक पासष्ट वर्षाचा मुलगा केस चालवायला यायचा. दोघांचे पण ओरिजिनल वकील मेले होते. पाटील वकील मेले ज्युनियर पाटील, आणि सबनीस वकील मेले ज्युनियर सबनीस. मला सारखं आश्चर्य वाटलं, यार एक एकर जमिनीची केस शहाऐंशी वर्ष चालवते, काहीतरी भानगड आहे. म्हणून मी त्यातल्या त्यात जो गरीब दिसला त्या शेतकऱ्याला एक दिवस विचारलं, म्हणजे कशाला केस चालवतोय? मला म्हटलं तो साहेब तुम्ही नोकरीमध्ये नवीन दिसताय. किती बेरकी लोक असतात बघा. खरं सांगू का, जमीन माझी नाहीच म्हटलं. मला तर आश्चर्यच वाटले. तहसीलदारकडे सुरू झालेली केस प्रांताकडून, एम आर टी कडून, हायकोर्टातून सुप्रीम कोर्टात गेली आणि अशी तीनदा रिमांड झाली. शेवटचा सुप्रीम कोर्टाचा निकाल एकच वळीचा होता, प्रकरण गुंतागुंतीचे दिसते, पुन्हा कुणीतरी चालवावे असा निकाल. आम्हाला काहीच काम नाही म्हणून आम्ही ती केस चालवली. आणि मग मी म्हटलं साहेब जमीन माझी नाहीच आहे म्हटलं. म्हटलं मग केस कशी चालवतो? तीस टन ऊस काढतो, पंधरा टनाचे पैसे मी घेतो, पंधरा टनाचे पैसे वकिलाला देतो, मी प्रॉफिटमध्ये का लॉसमध्ये? त्यानेच मला विचारलं. मग मला कळालं आपला अंदाज चुकला.
मग मी दुसऱ्या शेतकऱ्याला विचारलं, म्हणलं हे काय भानगडे, कशाला केस चालवता? तो म्हटला साहेब माझ्या आजोबाची जमीन आहे, शहाऐंशी वर्ष आम्ही लढतोय, मरताना मी वडिलांना हातात हात देऊन शब्द दिलेला आहे, मला राहिलेली शेहेचाळीस एकर जमीन विकावं लागली तरी चालेल, पण या केसमधनं माघार घेणार नाही. आला कशाचं लोक न्यायालय, कशाचं काय, बरोबर आहे ना? मग त्या वकिलाला गाठलं मी, ते अजून आहे तिथे पाटील वकील, म्हणले अशी केस चालवता? तो म्हटला साहेब हे खरं सांगू का, आमचं असं ठरलंय, जर माझा शेतकरी जिंकला तर निम्मी जमीन मला निम्मी त्याला, असा हिशोब आहे. आणि त्यांनी मला हिशोब करून दाखवला बरं का. तर जगाच्या पाठीवर असा एक व्यवसाय मराठी माणसांनी शोधला आहे की ज्याच्या तीनही माणसाला प्रॉफिट होतो आणि केस चालूच राहते. असं एक गमतीशीर गणित माझ्या लक्षात आलं आणि म्हणून मी झपाट्याने शेतकऱ्यांना सावधान, शेतीचे कायदे असे अनेक पुस्तकं लिहित गेलो. कायद्याचा अभ्यास करताना सुद्धा अजून एक किस्सा मी तुम्हाला छोटा सांगणार आहे. मला माहिती आहे की सर करीर सरांना जायचं आहे, दोनच मिनिटामध्ये हे संपवायचा प्रयत्न करतो की आपण आपण कायदे करतो खरे, पण त्याचा अर्थ काय करतात. मी अनेक वेळा हे उदाहरण सांगितलं आहे. एक ओळीचा कायदा केला, असा अपरा का केला माहीत नाही. ज्या ग्रामपंचायत सदस्याला तिसरे अपत्य होईल त्याचे सदस्यत्व रद्द होईल. आता हे आपोआप रद्द होईल का? कोण करेल? सभापती करेल का, बीडीओ करेल का, तहसीलदार करेल? काहीच लिहिलं नाही. अजून दोन ओळी लिहिले असते तर काय बिघडलं असतं मला काय कळत नाही. पण त्यामुळं माझ्याकडे दीडशे केसेस सुरू होत्या नाशिकला जॉईन झालो. मला आश्चर्य वाटायचं, यार सरपंचाला मुलगा झालाय तर तू केस का चालवतोय, बरोबर आहे. मग मी त्यातल्या त्यात जो गरीब दिसला पहिला शेतकरी, तो सरपंच होता आदिवासी गावाचा, सव्वीस वर्षाचा आदिवासी सरपंच. त्याला तीन मुलीनंतर चौथ्यांदा मुलगा झाला. हा दोनच्या पुढे गेलाय हे कळायला पडलेल्या सरपंचाला तीन वर्ष लागली. प्रत्येक घटना अद्भुत आहे एकदम. त्यांनी तिसरी डिलिव्हरी चाळीसगावला केली, चौथी डिलिव्हरी त्यांनी कल्याणला केली, पाचव्या वेळेस आहे ना पडलेला सरपंचच आपल्या पी एस सी मध्ये हेलपाटे मारायचा, किती तारखेला डिलिव्हरी आहे. केस दाखल झाली तेव्हा पाचही लोक मुलांचे जन्माचे दाखले पण होते, तरी तो म्हणतोय साहेब मला वकील द्यायचा आहे. म्हणलं अरे वकील देऊन काय करणार त्याला, ह्याच्यात तर पाचही जन्माचे दाखले आहेत. नाही नाही साहेब त्याला तर राजकारण म्हणतात. म्हटलं कोण शिकवतंय माहिती आहे का? प्रत्येक I S अधिकाऱ्याला अडाणी माणूस शंभर वेळा खरंच विकून खाईल असं परिस्थिती आहे. आणि मग त्यांनी वकील दिला.
आणि मग तीन माणसाचा मेंदू एकत्र झाला, वकील, स्टॅम्प व्हेंडर आणि तो शेत तो सरपंच. आणि त्याच्यातनं ॲफिडेव्हिट नावाची वस्तू बाहेर आली. मला तर कधी कधी असं वाटतंय पद्मश्री अवॉर्डपेक्षा हे भारी आहे. ते घरात असं मी आता फ्रेम करूनच लावणार आहे. काय ॲफिडेव्हिट दिले बघा, माझ्या समोर दिलंय त्यांनी. मी सन दोन हजार पाच साली नाशिक जिल्ह्यातल्या अमुक तालुक्यातल्या अमुक गावचा सरपंच म्हणून निवडून आलो हे खरे आहे, पण देवाशपथ खरे सांगतो की ते स्टॅम्प वेंडर तिसरे मूल मला झालेले नसून ते माझ्या बायकोला झाले आहे. या वाक्याचा अर्थ कळायला अजून सात आठशे वर्ष जन्म घ्यावा लागेल अशी परिस्थिती आहे. त्याच्या जंगलातल्या काटक्या गोळा करणाऱ्या सुरगण्यातल्या बायकोला या वाक्याचा अर्थ कळायला प्रॅक्टिकली बरेच जन्म घ्यावे लागते. त्याच्या पुढचा पॅराग्राफ अजून डेंजरस आहे. मी आणखी खरे सांगतो की, म्हणजे मागाचं विसरून जावा साहेब, मी आणखी खरे सांगतो की माझ्या बायकोला झालेले तिसरे मूल माझ्यापासून झालेले नाही, त्याची योग्य ती चौकशी शेखर गायकवाड साहेबांनी करावी, असं माझं नाव घालून ॲफिडेव्हिट आहे. म्हणून मी एकोणीस लाख सरकारी नोकरांमध्ये मी स्वतःला सगळ्यात भाग्यवान समजतो, कारण तुमच्या कुणाच्याच नावचं ॲफिडेव्हिट असं झालं नाही. पस्तीस वर्ष नोकरी करून झालं नाही ते माझ्या नावाने दोन ॲफिडेव्हिट आले. आणि आणि हे पद्म अवॉर्डपेक्षा भारी आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. त्यामुळे जाता जाता एक छोटी गोष्ट सांगणार आहे. कवी टी एस इलियट असं म्हणतो, आपल्याजवळ शहाणपणा आहे कुठे, आपण फक्त न्याय ज्ञान मिळवण्यामध्ये गर्क आहोत. आणि आपण ज्ञान तरी मिळवतो का? आपण जी मिळवतो ती बरीचशी माहिती आहे. आपलं जगणं कसं आहे, जन्म, खाणं, पिणं आणि मृत्यू. माझं काय म्हणणं आहे की अनेक हे लेखनामधून मी लाखो शेतकऱ्यापर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकलो आणि त्यांनी थोडंफार काही कार्य करू शकलो. नवं काहीतरी करण्याची जिद्द ज्या विद्यार्थ्यांच्यामध्ये आहे त्यांच्याशी मी जोडला गेलो. काही सोप्या गोष्टी यावर्षी आपल्याला या निमित्ताने करता आल्या. साधी साधी गोष्ट आहे, तेवढ्या चार पाच गोष्टी मी सांगणार आहे की समजा आता उद्या पुणे शहर असं मोहनजोदडो सारखं पाच हजार वर्षांनी शोधलं तर काय सापडेल खाली माहिती आहे? एकही मराठी माणूस इथे राहत नव्हता, कारण सगळ्या बिल्डिंगची नावं मिडोज, क्रिसेंट मून, काय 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 ठेवलेली आहे मला कळतच नाही आहे. संत तुकाराम असं बिल्डिंग ठेवलं तर लोक तिथं फ्लॅट बुक करत नाही. हा जबाबदार कोण आहे मला माहीत नाही, बरोबर आहे ना? काही असं म्हणतात चीनने एकोणीसशे पन्नासच्या दशकामध्ये सगळे कायदे त्यांच्या मॅन्डरिन भाषेत केले.
आज चीन पुढे आहे त्याचं एक कारण असं सांगितलं जातं की सगळे कायदे त्यांनी सोप्या भाषेमध्ये केले. आमचा शासन निर्णय ज्या अर्थी ज्या अर्थी लिहिले आहे त्याचा त्या अर्थी त्याचा अर्थ काय होतो हे कोणाच्याच बापाला कळत नाही, अशी परिस्थिती आहे. शासन निर्णयाचा अर्थ काढायला सुद्धा वकिलाकडे जावं लागेल नव्या कॉन्व्हेंटच्या पिढीला, असं आता परिस्थिती आहे. मी सर एक नवं पुस्तक हातात घेतलंय, कारण आपण सगळ्यांनी इंग्लिश मीडियमला मुलं टाकली, त्याला हुरडा कळणार नाही, त्याला काहीच कळणार नाही इथले शब्द. त्याला आपले लोक म्हणते जी आर काढ, तुझ्याकडे जी आर आहे का जी आर? तर मी एका कॉन्व्हेंटच्या मुलाला घेऊन गेलो तर त्याला तो डेस्क ऑफिसर म्हणते जी आर कुठे आहे, तर तो म्हणते कुठं राहतात ते मी त्यांना भेटून येतो. आता हे फार वाईट अवस्था आहे. या नव्या मुलांसाठी एक पुस्तक मला लिहायचा विचार आहे. विमानतळावर आल्या आल्यास त्याला डिक्शनरी वाचता आली पाहिजे. काड्या घालणे म्हणजे काय, त्याचा इंग्रजीतून अर्थ काय, कारण हे शिकवावंच लागेल आता कोणाला तरी, असं मला दिसतंय. त्यामुळे शासन निर्णय सोपे करणे, निदान आपल्यापैकी जेवढे लोक मंत्रालयात काम करतायत, फील्डवर काम करतायत, यार सोप्या भाषेत ड्राफ्ट करून तरी पाठवा, म्हणजे निदान तो चुकीचा का होईना ड्राफ्ट जसाच्या तसा मंजूर होऊन येतो, असा आपला अनुभव आहे, बरोबर आहे. त्यामुळे लिहिताना सुद्धा साधं सोपं समाजाला कळेल असं काहीतरी करा. ऑक्सफर्ड डिक्शनरी किती सिंपल क्रायटेरिया आहे, ज्या वीस हजार लोकांच्या बोलण्यामध्ये जो शब्द येतो त्याला ऑक्सफर्ड डिक्शनरी आत्मसात करते. बंद शब्द आणला, मोर्चा शब्द ऑक्सफर्ड डिक्शनरीमध्ये आला, कारण मोर्चा शब्द अनेक लोकांच्या बोलण्यात आला आणि याचा रिसर्च करणारी व्यवस्था आहे. आमची एवढे साहित्य संस्कृती मंडळ, मराठी भाषा एवढे विभाग आहे, आम्ही साधे दहा शब्द रेल्वे इंजिनला मराठी सोपा शब्द काहीतरी काढा, नसेल तर आहे तसा शब्द घेऊन टाका आणि त्याला राजमान्यता देऊन टाका. मराठीतले अनेक जे बोजड शब्द आहे ते सगळे काढायला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. त्याचबरोबर डिजिटल माध्यमांमध्ये आता मराठीतले फॉन्ट प्रत्येकाला आपलं प्रेझेंटेशन घेताना किती वेळा झालं सर, आपण किती वेळा बघितलं, खरीप पीक पाहणी मध्ये खरीपाची पिकं उलटी सुलटी दिसायला लागतात मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांना. कारण का युनिकोड फॉन्ट वेगळा आहे, I S M font वेगळा आहे, श्रीलिपी वेगळा आहे. साधा एक सगळ्या भाषेत दिसेल, सगळ्या जगभरामध्ये दिसेल. सगळ्या आय टीची राजधानी असणाऱ्या पुण्यामध्ये साधं मराठीमध्ये चांगले फॉन्ट आपण निर्माण करू शकलो नाही. मराठी भाषेतील सर्व भाषेतलं इंग्रजी आणि अन्य भाषेमध्ये भाषांतरित करायचं आव्हान आहे. आणि सगळ्यात शेवटी मी सांगितलं की जगण्यामध्ये सगळीकडे मराठी भाषेचं अस्तित्व आलं, ते आपल्या दारावरच्या पाटीमध्ये आलं, आपल्या ऑफिसच्या बोर्डवर आलं, आपल्या आवारातल्या झाडांना नावं देताना आलं. कशाला इंग् इंग्रजी नावं देत बसता एवढी. आता समजा रंगधनुष धनुष्य आहे किंवा असे मराठीमधले काही शंभर शब्द आपण वाटलं तर क्रीडाईचा पण मी सल्लागार आहे, सर पण आहे, क्रीडाईला आपण देऊन टाकूया. त्यांच्या पुढे वाटलं तर हे द्या की त्याला एवढा पॅरलल सुंदर शब्द मराठीमध्ये आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्या सगळ्यांना समाजाचं भान राहील, स्वतःची प्रगती साधण्याबरोबरच समाजाचे रंग बदलण्याची सत्सद विवेकबुद्धी आपल्याला लाभेल अशी शुभकामना करून माझं भाषण मी संपवतो.